बघत आहोत इयत्ता नववी गणित भाग 1 यामध्ये असलेलं प्रकरण तिसरे. काय प्रकरणाचं नाव? बहुपदी. यामध्ये सराव संच 3.1 मध्ये दिलेला आपला पहिला प्रश्न. या अगोदर आपण बहुपदीवर भरपूर क्रियाचा अभ्यास केला, भागाकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार या सगळ्या क्रिया केल्या आहे की नाही. संश्लेषक पद्धतीने भागाकार, रेषीय पद्धतीने भागाकार आपण सगळं बघितलं. आता याच्यामध्ये तुम्हाला सराव संचमध्ये काय दिलेलं आहे, काय एक्सच्या किमती दिलेल्या आहेत आणि या एक्सच्या किमती वापरून तुम्हाला दिलेल्या बहुपदीची किंमत काढायची. ठीक आहे. आता इथं जर बघितलं तुम्ही तर x च्या दिलेल्या किमती x is equal to 3, x is equal to -1 and x is equal to 0. या x च्या तीन किमती आपल्याला वापरायच्या आणि काय करायचं तुम्हाला या बहुपदीची किंमत काढायची. अति सोपं भाग. मग सुरुवातीला आपण काय करूयात, px. मग x च्या ऐवजी आपल्याला किती ठेवायचे 3. आपण जर 3 यूज केले तर बघा जिथं x आहे तिथं आपण 3 ठेवून देऊ, म्हणजे 2 इंटू 3 मायनस परत 2 इंटू 3 इथं क्यूब आहे x चा म्हणून क्यूब करायचा म्हणजे घन प्लस 7 जशाच तसे. समजली स्टेप. पुढे काय करायचं बघा, 2 3 6 मायनस आता 2 म्हणजे 2 गुणले 3 चा घन 27 माहिती तुम्हाला, 27 प्लस 7 ॲज it. अगोदर आपण हे 6 जशाच तसेच ठेवू, मायनस 2 27 2 किती होतात 54 प्लस 7. आता इथं थोडं काय लक्षात घ्यायचं की प्लस प्लस संख्येचा अगोदर बेरीज वेगळी करायची, म्हणजे 6 अधिक 7 किती झाले 13, 13 वजा 54. आता आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करू, 54 मधून 13 गेल्यास 41, पण 54 मायनस असल्यामुळे उत्तर येईल आपलं किती -41. म्हणजे आपण जेव्हा x च्या ठिकाणी 3 यूज करतो तेव्हा आपल्याला या पॉलिनॉमियलची किंमत मिळते -41. समजलं. दुसरा भाग बघा, यामध्ये आपण आता p -1 ठेवू, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला x आहे तिथे किती ठेवायचा -1. परत तीच क्रिया करायची आता, -1 क्यूब प्लस 7. कोणत्याही संख्येला एक ना गुणल्या उत्तर तेच येतं, पण -1 येतील. इथं मायनस मायनस -1 चा क्यूब -1च होईल, मग -1 इंटू प्लस -2 म्हणजे मायनस मायनस प्लस 2 उत्तर येईल, प्लस 7. आता आपण 7 प्लस 2 किती होतील, किंवा हे मायनस प्लस 9 मायनस 9 कॅन्सल करून टाका, म्हणजे उत्तर 0 येईल त्याचं, म्हणजे राहिले फक्त 7. म्हणजे पॉलिनॉमियल्स जेव्हा आपण x is equal to -1 use करू तेव्हा उत्तर येईल या ठिकाणी 7. आता लास्ट नंबर आपण x is equal to किती वापरणार आहोत 0. मग या ठिकाणी काय येईल 2x म्हणजे 2 into 0 minus 2 into 0 cube plus 7. याचं उत्तर 0 आणि याचं उत्तर सुद्धा 0 येईल, कारण शून्याला कोणत्याही संख्येला गुणल्यावर उत्तर शून्यच येत असतं. कळालं? म्हणजे याचं दोघांचं उत्तर शून्य मध्ये राहिले फक्त किती 7, म्हणजे P0 is equal to 7. अशा पद्धतीने तुम्ही पहिल्या प्रश्नामध्ये x च्या दिलेल्या किमती वापरून या बहुपदीची किंमत काढू शकता. समजलं? या लिहून.
पहिल्या प्रश्नाप्रमाणे दिलेला दुसरा प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला सुद्धा x च्या किमती दिलेल्या आहेत. म्हणजे सुरुवातीला काय दिला, P1 दिलाय, म्हणजे तुम्हाला या किमती कुठे ठेवायच्या, x च्या ठिकाणी ठेवायच्या. त्याच्यानंतर 1 दिलाय, 0 दिला, -1 दिला. पहिली बहुपदी काय अतिशय सोपी दिली, फक्त x चा घन x cube. म्हणजे तुम्हाला x च्या ठिकाणी काय करायचं, अगोदर 1 वापरायचा आहे, म्हणजे तुम्ही काय करायचं 1 क्यूब, किती उत्तर येईल 1 झालं. सेकंड काय इथं p काय वापरायचं आहे 0, 0 चा क्यूब करा, किती आन्सर येईल 0. त्याच्यानंतर -1. आता मायनस संख्येचा क्यूब, स्क्वेअर नेहमी प्लस येत असतो पण क्यूब मात्र मायनसच येत असतो. झालं संपलं. दुसरा प्रश्न घ्या त्याच्यातला, कोणती पॉलिमर दिलेली आपल्याला, P x is equal to काय दिलेलं आहे 2x,
2x square
हा
वर्ग, एक्सचा वर्ग.
P y square plus 2y. इथं y ची पॉलिमर दिलेली आपल्याला, काय दिलेलं आहे 2y square plus
Y square, Y square.
2 y square plus 2y,
2y
2y हा पुढे
plus
Plus.
Plus
5.
Minus.
minus 5, minus 2y plus 5, बरोबर. अशी जे पॉलिमर.
4.
आता इथं काय करायचं आपल्याला, अगोदर P1 ची किंमत काढूया आपण. म्हणजे जिथं आता इथं काय घेतला y, y च्या ठिकाणी आपण इथं काय वापरले 1, तसंच एक प्रत्येक ठिकाणी वापरायचे, म्हणजे 1 square minus 2 into 1 plus 5.
1.
Y चा 1 चा वर्ग एकच असतो, मायनस 2 1 2 प्लस 5, 5 प्लस 1 किती झाले 6, 6 मायनस 2 करा म्हणजे आन्सर येईल 4. मिळाली पहिली पॉलिमर्सची किंमत. त्याच्यानंतर घ्या P0, काय इथं 0 स्क्वेअर, y ठिकाणी 0 मायनस 2 इंटू y म्हणजे 0 प्लस 5. मी तुम्हाला सांगितलं याची किंमत 0 येते, म्हणजे उत्तर येणार फक्त 5. P minus 2 म्हणजे आता इथं काय करणार आपण, 2 y चा स्क्वेअर म्हणजे मायनस 2 मायनस 2 चा स्क्वेअर, त्याच्यानंतर मायनस 2 y ची किंमत परत मायनस 2 प्लस 5, मायनस संख्येचा वर्ग प्लसच येत असतो, म्हणजे 2 चा वर्ग 4 मायनस मायनस प्लस 2 2 4 प्लस 5.
4.
आता सगळ्याचे ऍडिशन करा, 4 प्लस 4 8, 8 प्लस 5 13.
8. 13.
समजलं इथपर्यंत? आता आपण या बाजूला बघू. आपण क्वेश्चन नंबर 3 पॉनिमस काय दिलेली आहे सांगा. पॉनिमस कोणती आहे ती P x, x fourth power दिलेली आहे.
X
हा पुढे minus
minus 2x square
2x square
2x square minus x.
minus x
आता x च्या ठिकाणी अगोदर किती घेऊया आपण 1, म्हणजे 1 चा 4 पॉवर किंवा 4 डिग्री मायनस 2 इंटू 1 स्क्वेअर मायनस परत 1.
1.
आलं लक्षात? आता एक ची किती जरी पॉवर काढली आपण तर आन्सर किती येणार? एकच येणार. आता इथं 1 चा स्क्वेअर 1च येईल, म्हणजे मायनस 2 1 जर 2, परत मायनस 1 हे जसे असतं. हे प्लस 1 मायनस 1 कॅन्सल करू आपण, आन्सर येईल फक्त मायनस 2. समजलं? पुढे आता आपल्याला काय वापरायचं आहे? P0, म्हणजे ज्या ठिकाणी x आहे तिथे आपण घेऊया 0. 0 चा चौथी डिग्री 2 मायनस 2 इंटू 0 स्क्वेअर मायनस x च्या ठिकाणी परत 0. आता याचा आन्सर 0 येणार, याचा आन्सर 0, याचा आन्सर सुद्धा 0 येणार, म्हणजे उत्तर याचं काय असेल? 0. कळालं? कारण त्याचा 0चा स्क्वेअर आहे 0 येतो, शून्याला कोणत्याच संख्येला म्हणून उत्तर शून्यच येत असतं, म्हणजे सगळ्याच ठिकाणी शून्य आलं तर त्यांची बेरीज सुद्धा शून्यच येईल. त्याच्यानंतर बघूया आपण मायनस 2. ठीक आहे, आता मायनस 2, हा ठीक आहे, मायनस 2. आता इथं x च्या ठिकाणी किती घ्यायचं? मायनस 2 चा फोर्थ पॉवर, मायनस 2 इंटू मायनस 2 चा स्क्वेअर, परत मायनस. आता हे मायनस चिन्ह आपल्याला बहुपदी म्हणलं आणि परत x ची व्हॅल्यू मायनस 2 डबल द्यायचं तिथं. आलं लक्षामध्ये? आता 2चा चौथा घात काढूया आपण. लक्षात घ्या, जर घातांक समसंख्या असेल तर येणारा घातांक किंवा ते येणारा उत्तर काय असतं? प्लस असतं. आणि घातांक जर विषम संख्या असेल तर येणारा उत्तर जे असतं ते मायनस असतं. एवढं लक्षात ठेवायचं. जसं की घन जर काढला आपण एखाद्या ऋण संख्येचा तो कसा येतो? ऋण येतो. जर वर्ग काढला तर धन येतो. म्हणजे जर त्याचा समसंख्या घातांक असेल तर येणार उत्तर धन काढायचं, विषम संख्या असेल तर मायनस काढायचं. म्हणजे आता 2चा आपण चौथा जर भाग घेतला, बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, म्हणजे या ठिकाणी उत्तर येईल प्लस 16. इथं मायनस 2 चा वर्ग 4, 4 इंटू मायनस 2 किती उत्तर येईल? मायनस 8. परत हे मायनस मायनस प्लस 2. आता 16 प्लस 2 किती झाले? 18. 18 मायनस 8 म्हणजे उत्तर येईल 10.
10.
आलं लक्षात? इथं थोडं लक्षात घ्या, इथं आपण मायनस 1 व्हॅल्यू वापरली ना, इथं आपल्याला मायनस 2 घ्यावी लागेल ना. मग इथं मायनस 2 चा जर आपण क्यूब केला तर उत्तर येईल मायनस 8. थोडं इथं चेंज करा. ठीक आहे, समजलं? गेले. सराव संच 3.5 मध्ये दिलेला तिसरा प्रश्न. यामध्ये काय सांगितलं तुम्हाला? एक बहुपदी दिलेली आहे, तिच्यामध्ये चलाची किंमत सुद्धा दिलेली, म्हणजे m ची बहुपदी आहे त्याची किंमत दिलेली, m बरोबर किती वापरायचे आहेत? 2. आणि त्या बहुपदीची किंमत किती येते? 12. एवढं दिलं असताना तुम्हाला त्याच्यामध्ये आपण जो a वापरलाय तोची किंमत आपल्याला काढायची. म्हणजे आपल्याला m ची बहुपदी या ठिकाणी दिलेली आहे, अगोदर आपण ती खाली घेऊया. काय दिले आपल्याला? M cube plus 2m plus a, या a ची किंमत काढायची. आता pm म्हणजे या बहुपदीची किंमत किती आपल्याकडं? 12, 12. इथं m ची किंमत किती घ्यायची आपल्याला? 2. म्हणून आपण m cube आहे म्हणून आपण 2 चा क्यूब करूया, प्लस 2 इंटू परत m ची किंमत 2 प्लस a.
आलं लक्षात? आता हे 12 आपण जशाच तसेच ठेवू. 2 चा क्यूब किती येतो? 8. 2 2 जा 4 प्लस ए. आता आपण हे 12 जशाच तसेच ठेवू. 8 प्लस 4 किती होतात? 12. आपण ते इकडं आणून परत काय करूया? डाव्या बाजूला आणून बरोबर चिन्हाच्या बघ, 12 जशाच तसे दोघांची बेरीज 12. आपण या बाजूला काय करायची? मायनस करायची. म्हणजे ए याची किंमत काय भेटेल? 12 मायनस 12 0.
0.
समजलं? येस. मध्ये दिलेलं चौथं उदाहरण. यामध्ये काय सांगितलं? बहुपदी दिलेली आपल्याला m x square minus 2 x plus 3. ही बहुपदी असताना याच्यामध्ये जर आपण याची व्हॅल्यू x ची व्हॅल्यू जर -1 ठेवली तर त्याची किंमत किती येते? 7 येते. यावरून आपल्याला m ची किंमत काढायची. अतिशय सोपा भाग आहे. ज्या ठिकाणी आपल्याला m आहे तिथे किती ठेवायचा? -1. आता इथे m जशाच तसा x च्या ठिकाणी ठेवूयात -1 square minus 2 into -1 plus 3. फक्त काय केलं आपण, जिथं x आहे तिथं काय ठेवला? -1. आता m जशाच तसा -1 चा स्क्वेअर प्लस 1 प्लस 1 गुणिले m म्हणजे m एक m, फक्त m किंमत येईल. मायनस मायनस प्लस काय येईल उत्तर? 2 1 जा 2 प्लस 3. इकडे किती आहे तर याची किंमत 7. आता 7 जशाच तसेच ठेवू. बघा इथे 7 आहे. आपण या दोघांची बेरीज करू. 2 प्लस 3 किती येतील? 5.
5.
आता m ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण काय करू? हे 5 हे 7 मधून मायनस करू, म्हणजे आपल्याला m ची किंमत मिळेल या ठिकाणी 2, मायनस 2 नाही प्लस 2 भेटेल.
2.
समजलं? अतिशय सोपा भाग आहे. दिलेली बहुपदी किंमत दिली असेल ती तुम्हाला किंमत ठेवायला सांगितली ती चारच किंमत ठेवा आणि जे दुसरं चल आहे त्याची किंमत काढायची. बघा दिलेल्या पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय बघायचंय तर या ठिकाणी तुम्हाला शेष सिद्धांत पद्धतीने भागाकार करून बाकी लिहायची. आता इथं भागाकार करण्याचे आपल्याला बहुपदी याच्यामध्ये तीन पद्धती दिलेल्या आहेत. पहिली आहे शेष सिद्धांत पद्धत, दुसरी संश्लेषक पद्धत, तिसरी रेषीय पद्धत. आपण या पद्धतीने भागाकार केले, बरोबर. मागच्या सर्वांमध्ये आपण 3.4 मध्ये संश्लेषक पद्धत आणि रेषीय पद्धतीने भागाकार केलेत. आता शेष सिद्धांत पद्धत राहिली होती त्याचा आपण इथे पद्धत बघू. आता शेष सिद्धांत अतिशय सोपी असते. पहिली भाज्य बहुपदी काय आहे ती बघू आपण. अगोदर भाज्य बहुपदी, भाज्य म्हणजे काय, जिला आपल्याला भाग द्यायचा आहे ती x वर्ग वजा 7x अधिक 9. भाजक बहुपदी जिला भाग द्यायचा आहे ती भाजक बहुपदी काय दिलेली आपल्याला x plus 1. मग आपण इथं x ची किंमत जी आहे ती बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेऊया, प्लस 1 ला आपण काय करू, मायनस 1 करू. कळालं इथपर्यंत? आता आपल्याला फक्त काय करायचं, ज्या ठिकाणी x आहे तिथं किती घ्यायचा, मायनस 1. मग x चा स्क्वेअर म्हणजे काय घेणार आपण, मायनस 1 चा स्क्वेअर. 7 इंटू x म्हणजे काय, मायनस 1 परत आणि प्लस 9. आता आपण x चा 1 मायनस 1 चा स्क्वेअर प्लस 1 येतो, मायनस मायनस प्लस 7 1 7 प्लस 9. आता सगळ्यांची बेरीज करूया आपण, किती 1 प्लस 9 10, 10 प्लस 7 17, म्हणजे p minus 1 मिळाला आपल्याला.
17. म्हणजेच याचा अर्थ रिमाइंडर बाकी किती आली? शेष सिद्धांतानुसार बाकी आली या ठिकाणी 17. सोपं आहे की नाही? त्याच पद्धतीने आपण दुसरं उदाहरण बघू. इथं आपल्याला भाज्य बहुपदी काय दिलेली आहे? 2x cube minus 2x square plus a x plus a. इथं ए वापरलेलं आणि भाजक ज्यांना आपल्याला भाग द्यायचा तो कोण आहे? X minus ए. म्हणजे आपण इथं x ची व्हॅल्यू काय घेऊ शकतो? हा मायनस ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन प्लस ए करा. म्हणजे जिथं x आहे तिथं ए ठेवायचा, काही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला वाटलं अगोदर संख्या विचारल्या होत्या, इथं आपल्याला अक्षर दिले मग कसं करायचं? काहीच नाही, करून तर बघा ना, चुकल याच्या पलीकडे काय होणार आहे? काय ठेवा आपण आता? P A. मग जिथं x आहे तिथं काय ठेवायचं आपल्याला? ए. म्हणजे 2 a चा cube minus 2 a square plus आता इथं ए इंटू ए करायचा आणि मायनस ए जशाच तसाच. कळालं का? ह्या x च्या ठिकाणी परत ए ठेवला आपण. आता 2 ए क्यूब जशाच तसा मायनस 2 ए स्क्वेअर जशाच तसा plus a into a a square होईल मायनस ए, परत 2 ए क्यूब जशाच तसा, हे मायनस आहे इथं प्लस ए म्हणजे 2 मधून 1 मायनस करा म्हणजे काय राहील? मायनस 1 ए 1 ए स्क्वेअर म्हणजे 1 लिहायची गरज नाही, मायनस ए. हेच आली आपली बाकी, हीच काय असणार रिमाइंडर. बाकी किती आली? 2 a cube minus a square minus a. समजलं?
सर तिथं
बघा दिलेला तिसरा प्रश्न, बहुपदी काय आपली? 54 एम चा घन अधिक 18 एम वर्ग वजा 27 एम अधिक 5. हिला भाग द्यायचा आपल्याला एम वजा 3 ने.
3.
इथं भाज्य बहुपदी आपण अगोदर लिहूया, जिला आपल्याला भाग द्यायचा आहे ती भाज्य बहुपदी आहे 54 एम चा घन अधिक 18 एम चा वर्ग वजा 27 एम प्लस 5. कितीना भाग द्यायचा आहे? भाज्य बहुपदी, भाजक बहुपदी एम मायनस 3 म्हणजे एम ची व्हॅल्यू काय इथं?
यम यम बरोबर.
एम बरोबर 3, कारण मायनस 5 3 तिकडे जाऊन काय होतील? प्लस होत असतात, तुम्हाला माहिती आहे आता का नाही? आता घेऊया आपण 1 3, काय घ्यायचा? 54 गुणिले एम चा घन म्हणजेच कोणाचा घन करणार आपण? 3 चा घन अधिक 18 यमाचा वर्ग, एम म्हणजे 3 त्याचा वर्ग वजा 27 एम म्हणजे परत 3 घ्यायचे आणि अधिक 5 जशास तसे.
3.
परत एकदा 54 गुणिले 3 चा वर्ग, सांगा बरं पटकन,
9.
9.
3 चा घन 27, व्हेरी गुड, प्लस 18 गुणिले 3 चा वर्ग 9, परत मायनस 27 3 81 प्लस 5.
27. 9.
आता अगोदर काय करू, यांचा गुणाकार करायचा, गुणाकार गुणाकार अगोदर लिहायचा, याची वजाबाकी तुम्ही करू शकता, काय अडचण नाही. 27 गुणिले 54 करा बरं, 27 चौक पटपट सांगा, येत नाही. ठीक आहे, आपण इकडे करू. किती आहे इथं? 54 आणि 27. आधी 4 लागणार, 4 7 28, 4 2 8 2 10, परत 5 7 35, हातच्याला 3, 5 2 10 3 13, 8 5 4 1, म्हणजे 1458 प्लस 18 9 162 वजा 81 मधून 5 गेले किती राहतील?
58. 58.
76. आता सगळ्यांची बेरीज करू. 6 नाही, हे मायनस आहे का नाही? बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, आधी बेरीज करू आपण. 2 प्लस 8 10, हातच्याला 1, 5 1 6, 6 6 12, हातच्याला 1, 1 1 2, 2 4 6 1, परत 620 मधून 76 मायनस करू. 10 मधून 6 गेले 4, 11 मधून 7 गेले 4 आणि हे 15 जशास तसे, म्हणजे 1544. काही रिमाइंडर थेरम नुसार बाकी येऊन जाईल आपल्या, लिहून जाईल. मध्ये आपल्याला बहुपदी दिलेली आहे. कोणती बहुपदी आहे? y घन वजा 5y चा वर्ग अधिक 7y अधिक m. याच्यामध्ये याला जर आपण y plus 2 ने जर भाग दिला तर बाकी किती उरते?
50.
शेष पद्धतीनेच आपण याचा भागाकार करूयात. म्हणजे इथं भाज्य बहुपदी. आता भाज्य बहुपदी कोणती आहे? की y घन वजा 5y चा वर्ग अधिक 7y आणि अधिक m.
M.
आता भाजक कोण आहे इथं? भाजक y plus
Y
Y plus 2.
2, म्हणजे y ची किंमत काय घ्यावं लागेल आपल्याला?
Y minus 2.
-2. ठीक आहे. आता y minus 2 म्हणजेच काय घेणार तुम्ही? P minus 2. आपण -2 ठेवूया इथं. -2 चा cube 5 into -2 square plus 7 into -2 आणि परत प्लस m. आता रिमाइंडर म्हणजे याची किंमत किती येते? 50. बघा प्रश्नामध्ये काय सांगितलं, बाकी किती येते? 50, 50. -2 चा क्यूब -8, इथं -2 चा स्क्वेअर प्लस 4, 4 इंटू -5 काय येईल? प्लस 20. कळालं ना? 2 चा वर्ग 4, 4 पंच 20, पण इथं -20 येते कारण 5 मायनस असल्यामुळे. इथं परत प्लस मायनस मायनस 7 2 14,
40.
40.
त्याच्यानंतर प्लस एम ॲज it जशाच तसा. आता 50 जशाच तसे. इकडं मायनस मायनसची ॲडिशन करा. 4 प्लस 0 प्लस 8 किती येईल? 12. 1 1 2, 2 प्लस 2, दोघांचं सगळ्याचं मायनस चिन्ह मायनस देऊन टाका, प्लस एम. आता एम ची किंमत काढण्यासाठी आपण 50 मध्ये हे मायनस 42 इकडे जाऊन प्लस करूयात, म्हणजेच आपली व्हॅल्यू एम ची व्हॅल्यू मिळेल 92. M is equal to 92. समजलं?